या कलियुगाच्या मोहात ही राधा रंगली आहे. या कलियुगाच्या मोहात ही राधा रंगली आहे. या कलियुगाच्या मोहात ही राधा रंगली आहे. अरे स्वतःच अब्रू हिनं खुटीला टांगली आहे. कसं म्हणू तू या कलियुगी चांगली आहे. अरे कारण तुझी बुद्धी या कलियुगात राधे चांगलीच भंगली आहे. मी बुवा, मी माझ्या राधेला नाही बोलत, जी माझी राधा, माझी राधा ना, ह्या कलियुगाच्या राधेला बोलतोय बुवा. मग आता तुम्ही कलियुगाची बाजू मांडायची राधेची की पूर्वीची राधा, यायचं ते तुमच्यावर आहे. म्हणून म्हणायचं आहे, या श्रीहरीची तुलाच होती ग बाधा, या श्रीहरीची तुला होती ग बाधा, अरे तुझीच राहीन याचा तू केला होता वादा. एक माझा सवाल तुला आहे ग साधा, अगं एक माझा सवाल तुला आहे ग साधा, अगं एक माझा सवाल तुला आहे ग साधा. तू नांदगाव मानगाव खेडची चिपळूणची, अगं कधी येडे झालीस राधा. बुवा शेरचा उत्तर शेर मधनं द्यायचा आहे, म्हणून मला काय म्हणायचं बघा. तुझ्या पाहून लावणी नृत्य माझे मन हे सुन्न झाले, काय दावत काय करते हे ध्यानी तुझ्या नाले. नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका, हो माझी राधिका. नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. मंडळी, विषय असा आहे की बऱ्याचशा गवळणीमध्ये आजकाल नमनामध्ये राधा ही लावणी करताना दिसते, बरोबर की नाही? राधेचं नृत्य कधी असं शास्त्रामध्ये नव्हतं. डाबले दादा, तुम्ही बरेचसे कार्यक्रम बघितलेले आहात, म्हणून मला म्हणायचं आहे काय, नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. तुझे पाहून लावणी नृत्य माझे मन हे शून्य झाले, काय धावत काय करते हे ध्यानी तुझ्या नाले. नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. माझी राधिका नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका.
नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका.
माझी राधिका
नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका.
माझी राधिका नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. माझी राधिका नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. माझी राधिका
नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. माझी राधिका नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. माझी राधिका.
सिनेमातली तू भासे पाहून शिट्ट्या मारती लाल तो,
पाहून शिट्ट्या मारती लाल तो, पाहून शिट्ट्या मारती लाल तो.
पडता तुला ग वंसमोर, जीवाला या वाटे माझ्या हो,
जीवाला या वाटे माझ्या गो, दिवाला या वाटे माझ्या घोर.
मनोरंजनाची वाटे तू मदनिका, मनोरंजनाची वाटे तू मदनिका, नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका माझी राधिका, नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका.
नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका माझी राधिका, नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका माझी राधिका. भक्ती प्रेमाची होती साधिका.
नव्हती माझी राधा नर्तिका, भक्ती प्रेमाची होती साधिका. धन्यवाद. सुनील खांबे यांच्याकडून 500 रुपयाचा बक्षीस आलेला आहे. शिवांशी लक्ष्मण लोखंडे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तरी नाथ मंडळ आभारी आहे. प्रेमा.